महाराष्ट्राच्या राजकीय वातावरणात पुण्याच्या काही भागातील म्हणजेच 40 एकर वादग्रस्त जमिनीच्या खरेदी प्रकरणात भूकंप उडालेला आहे आणि त्या अनुषंगानं राजकीय वातावरण हे तापलेलं आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या अमेडिया एंटरप्राइजेस LLP या कंपनीवरती शासनाच्या मुद्रांक शुल्कात फसवणूक केली आहे असा आरोप केला आहे आणि या प्रकरणात पार्थ पवार यांचेच मामेभाऊ असलेले आणि व्यावसायिक भागीदार असलेले दिग्विजय अमरसिंह पाटील यांची 1% एवढी भागीदारी या कंपनीत आहे. त्यांच्यासह तिघांवरती पिंपरी चिंचवड पोलिसात गुन्हा दाखल झाला असला तरी देखील 99% भागीदारी असलेल्या पार्थ पवार यांचे नाव मात्र अद्यापपर्यंत या FIR मध्ये आलेलं नाहीये. यामुळं राजकीय वर्तुळात एकूण भागीदारीवरती किंवा भागीदारावर ही कारवाई का नाही, म्हणजेच पार्थ पवार यांच्यावरती कारवाई का नाही असा सवाल उपस्थित होतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची सखोल चौकशीचे आदेश दिलेत आणि त्यानंतर यातील जे काही अपराधी आहेत त्यांना कठोर कारवाई होईल असं देखील त्यांनी स्पष्ट केलं. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी मात्र माझा या प्रकरणाशी कुठल्याही प्रकारे काही संबंध नाही, चुकीची कामं सहन करणार नाही असं देखील म्हटलंय. त्यानंतर विरोधी पक्षांनी मात्र आक्रमक पवित्रा घेतला असून शिवसेना UBT गटानं पुण्यात आंदोलन केलं. या जमिनीचे बाजारमूल्य हे सुमारे 1800 कोटी रुपये एवढं असतानाच अमेडिया कंपनीनं फक्त 300 कोटी रुपयांमध्ये ही जमीन खरेदी केल्याचा आरोप देखील होतो आहे, ज्यामुळं 5,89,31,800 रुपयांचं मुद्रांक शुल्क बुडालंय असा आरोप होतोय. यामुळं या 40 एकर जमिनीचा इतिहास पाहता 1819 पर्यंत जातो आहे. त्या काळात ब्रिटिश राजवटीत ही जमीन महार वतनदारांना सनदीनुसार दिली गेलेली होती. त्यानंतर 1957 मध्ये सरकारनं ही जमीन बॉटनिकल डिपार्टमेंटकडे हस्तांतरित केली. मात्र 1962 पर्यंत येथे कोणताही केंद्र उभारले गेलेलं नव्हतं किंवा प्रोजेक्ट उभारला गेलेला नव्हता. त्यानंतर फेरफार करून ही जमीन भाडेतत्वावरती वनस्पती सर्वेक्षण केंद्राकडं जे काही आहे ते दिली गेली किंवा त्यांना सोपवली गेली. त्यानंतर 40 पैकी 3 एकरावरती वनस्पती सर्वेक्षण केंद्र हे या ठिकाणी उभारलं गेलं, तर उर्वरित जागेवरती जंगल आहे. 2006 मध्ये वतनदारांकडून शीतल तेजवानी यांना पॉवर ऑफ अटर्नी मिळाली. त्यानंतर पॉवर ऑफ अटर्नीद्वारे शीतल तेजवानी यांनी ही जमीन पार्थ पवारांच्या अमेडिया या कंपनीला विकली. व्यवहारात खोटी कागदपत्र आणि अनियमितता असल्याचा आरोप महसूल विभागानं या चौकशी दरम्यान केलेला आहे. IGR म्हणजेच इन्स्पेक्टर जनरल ऑफ रजिस्ट्रेशन यांनी या दिलेल्या माहितीनुसार कंपनीनं खोटी दस्तऐवज किंवा कागदपत्र ही सादर केली, ज्यामुळं शासनाचं नुकसान झालंय, म्हणजेच त्यामध्ये महसूल बुडाला. पिंपरी चिंचवड पोलिसांनी दाखल केलेल्या एका FIRमध्ये दिग्विजय अमरसिंह पाटील, जे की पार्थ पवार यांचे मामेभाऊ आहेत आणि त्यांची या कंपनीत 1% एवढीच भागीदारी आहे. त्यानंतर शीतल तेजवानी, ज्यांना पॉवर ऑफ अटर्नी या मूळ मालकांनी किंवा त्यांनी करून दिलेली होती. त्यानंतर रवींद्र तारू आणि निलंबित तहसीलदार सूर्यकांत येवले यांचा यामध्ये समावेश आहे. येवले यांच्यावरती संगनमतानं मुद्रांक शुल्क फसवण्याचा, बुडवण्याचा आरोप केलेला आहे. मात्र अमेडिया कंपनीत 99% एवढी भागीदारी असलेलेच पार्थ पवार यांचे नाव मात्र FIRमध्ये आलेलं नाहीये. जर एका भागीदारावरती गुन्हा दाखल होतोय तर दुसऱ्यावर का नाही, असा प्रश्न, सवाल विरोधकांकडून आणि अनेकांकडून तसा उपस्थित होत आहे. पोलिसांनी मात्र चौकशी सुरू असल्याचं सांगितलंय. या प्रकरणात अमेडिया कंपनीवरती दुसरा गुन्हा देखील दाखल झालेला असून दरमहा 1% दंडाची रक्कम जमा करण्याचे आदेश या प्रकरणात दिलेले आहेत. जमीन विकणारी शीतल तेजवानी ही पार्थ पवार प्रकरणातील मुख्य व्यक्ती आहे. त्यांचा बिझनेस असल्याचं म्हटलं जातं. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर तिनं अनेक वादग्रस्त व्यवहार देखील केलेले आहेत असं देखील म्हटलं जातंय. शीतल तेजवानी आणि सागर सूर्यवंशी, जे की दोघंही पती पत्नी आहेत, त्यांच्या कुटुंबियांच्या नावाने सेवा विकास बँकेच्या पुणे व पिंपरी चिंचवड शाखांतून सुमारे 10 कर्ज घेतली, ज्याची रक्कम ही 39 कोटी रुपये एवढी असल्याचं सांगितलं जातं. कर्ज घेताना बनावट दस्तऐवज सादर केली. दुसऱ्या कर्ज घेण्याचं कारण त्यांनी सांगितलंय जे व्यवसाय नव्हतेच. त्यानंतर पाहिलं तर पैसा हा दुसऱ्या ठिकाणी त्यांनी त्या दरम्यानच्या काळात तो वळवला. त्यानंतर 2019मध्ये सहकार आयुक्त राजेश जाधव यांच्या ऑडिटमध्ये हा जो संबंधित घोटाळा आहे तेजवानी यांचा तो उघड झाला. त्यानंतर कर्ज ही मुद्दाम फेडली गेली नाहीत, त्यामुळे 31 मार्च 2021 पर्यंत रक्कम 60 कोटींवरती गेली. जानेवारी 2023 मध्ये प्रवर्तन संचालनालय जे आहे त्यांनी म्हणजेच ईडीने सागर सूर्यवंशी यांच्या घर आणि कार्यालयावरती छापा टाकला. त्यानंतर 45 कोटींची मालमत्ता ही जप्त केली व मे 2023 मध्ये स्पेशल कोर्टात तो खटला दाखल झाला. त्यानंतर ऑक्टोबर 2021 मध्ये CIDने सागरला अटक केली. नंतर पिंपरी पोलिसांनी त्यानंतर जामिनावर तो बाहेर येताच जून 2023 मध्ये ईडीनं पुन्हा एकदा त्याला अटक केली. हा इतिहास लक्षात घेता शीतल तेजवानींची भूमिका पार्थ पवार यांच्या प्रकरणात काहीशी संशयास्पद वाटत आहे. शिवसेना UBTनं पुण्यात त्या दरम्यानच्या काळात आंदोलन केलं आणि कारवाई करण्याची मागणी केली. त्यानंतर 1600 ते 1800 कोटींचा घोटाळा, त्यानंतर 500 रुपयांचा स्टॅम्प पेपरवरती हा झालेला व्यवहार, असे अनेक आरोप त्यावेळी केले गेले. त्यानंतर आदित्य ठाकरे यांनी देखील सोशल मीडियावरती व्यक्त होत आपली प्रतिक्रिया दिली आणि सरकारला त्या दरम्यान घेरलं. भाजप नेते आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील महसूल विभागाच्या कारवाईची मागणी केली आणि तहसीलदार यांना निलंबित केले. मुख्यमंत्री फडणवीस यांनी देखील उच्चस्तरीय समिती नेमण्याचा एक संकेत दिले. त्यानंतर त्यांनी चुकीच्या गोष्टीला माफी नाही आणि त्या संबंधित कारवाई होईल असंही म्हटलंय. या प्रकरणाचा पुढील टप्पा जो चौकशीचा अहवाल आहे तो आल्याच्या नंतर त्यावरती सगळं काही अवलंबून आहे आणि त्यानंतर काय सत्य ते बाहेर येईल आणि तो नंतर राजकीय भूकंप देखील काही हे प्रकरण आणू शकतं. आणि Ajit Pawar यांच्या राजीनाम्याची मागणी देखील दरम्यानच्या काळात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आणि विरोधकांनी केलेली आहे. एकूणच पाहता आज उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटलेले आहेत, मात्र त्यांच्या भेटीचा तपशील समजलेला नाही. मात्र ते राजीनामा देतात का किंवा या प्रकरणाशी संबंधित काही घडामोडी आहेत त्या समोर येतात का हे देखील पाहावं लागणार आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आणि या प्रकरणाबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूया पुढील व्हिडिओ.